Geeta special रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज तुम्ही बघणार आहात मस्तपैकी उपवासाचा रगडा पैटिस आणि त्याच्यावरती मस्तपैकी राजगिऱ्याची कुरकुरीत शेव. चला तर बघूया. मंडळी, काय सांगू तुम्हाला, या रगडा पैटिसची टेस्ट इतकी सुंदर आहे की दर उपवासाला तुम्ही हाच रगडा पैटिस कराल आणि इतर पदार्थ करण्याची गरजही पडणार नाही, इतका मस्त टेस्टी. पैटिस करण्यासाठी मी इथं 3 बटाटे उकडून सोलून मॅश करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्हाला कोथिंबीर जिरा पावडर वापरायची नसेल तर वापरू नका, त्याच्याऐवजी मिरचीची पेस्ट वापरा. हे सर्व आणि त्याच्यामध्ये मी सैंधव मीठ घातलेलं आहे आणि सर्व आता मिक्स करून आपण याचे पैटिस तयार करून घेणार आहोत. तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि आपल्याला जसे पाहिजे त्या आकाराचे पैटिस आपण करून घ्यायचे आहेत. मी या आकाराचे करून घेतलेले आहेत. पैटिस तयार आहेत. आता आपण रगडा कसा करायचा ते बघूया. रगड्यासाठी मी इथं भुईशेंगा मिळतात त्या आणल्या होत्या आणि त्या सोलून मी इथं शेंगदाणे वापरलेले आहेत. तुम्हाला जर भुईशेंगा भेटल्या नाहीत तर तुम्ही साधे शेंगदाणेही भिजत घालून वापरू शकता. तर याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, साधारण हे 1 वाटी जर शेंगदाणे असतील तर त्याच्यामध्ये अर्धे शेंगदाणे मी इथं भाजून घेणार आहे वाटणासाठी. शेंगदाणे अशा पद्धतीने छान भाजून घेतलेले आहेत आणि दुसरे जे उरलेले अर्धे आहेत ते आपण उकडून घेणार आहोत. वाटणासाठी मी इथं भाजलेले शेंगदाणे आणि ओलं खोबरं घेणार आहे. अर्धी वाटी घेतलेलं आहे ओलं खोबरं आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत बारीक. इथं मी चिंच आणि गुळाचा कोळ करून घेतलेला आहे, तो आपण जेव्हा रस्सा करणार आहोत त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे वाटण तयार झालेलं आहे. छान बारीक पाणी घालून आपण वाटण तयार केलेलं आहे. आता आपण या वाटणाला फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 1 टेबलस्पून साजूक तूप तापवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे जिरं. जिरं जर तुम्ही वापरत नसाल उपवासासाठी तर तुम्ही ते घालू नका. याच्यामध्ये आता जे मी वाटण करून घेतलेलं आहे ओलं खोबरं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं, ते वाटण इथे परतून घेणार आहे. वाटणामध्ये मी पाणी घातलं होतं आणि छान बारीक वाटून घेतलं होतं. अशा पद्धतीने आता आपण ते शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, कारण हे मिश्रण जेव्हा उकळी फुटतं त्यावेळेला ते आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून झाकण ठेवून आपण मंद गॅसवर एक 7 मिनिट शिजवून घेणार आहोत.
पैटिस जे करून ठेवले होते ते आता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी छान आपण हे खरपूस भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते छान शेकून घ्यायचे आहेत. आपलं रगड्यासाठीचं जे आपण इथं वाटण घातलं होतं ते आता 7 ते 8 मिनिट झालेलं आहे, छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत मिरची पावडर. ही फक्त मिरचीची पावडर आहे. जर तुम्हाला मिरची पावडर वापरायची नसेल तर तुम्ही मिरचीची पेस्ट वापरू शकता. ओल्या मिरचीची पेस्ट इथं वापरायची आहे. मिरची पावडर जर घालणार असाल तर आपापल्या अंदाजानुसार घालायची आहे. तुम्ही इथे काश्मीरी मिरची पावडरही घालू शकता. हे जे मी उरलेले शेंगदाणे जे होते ते शिजून घेतलेले आहेत आणि ते आता याच्यामध्ये घालणार आहे. इतका टेस्टी हा उपवासाचा रगडा पैटिस लागतो की तुम्हाला जो रेग्युलर आपण रगडा पैटिस खातो त्याचीसुद्धा आठवण होणार नाही आणि हा तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि उपवासाला जर तुम्ही हा एकच रगडा पैटिसचा मेनू केलात तर तुम्हाला इतर काही करण्याची गरजच पडणार नाही. इतका हा छान पोटभरीचा होतो. अगदी घरातील लहान मुलांसहित सगळ्यांना आवडेल असा हा रगडा पैटिस आहे. याच्यामध्ये आता हा मी जो चिंच आणि गूळ घातलेला कोळ आहे तो घालणार आहे. साधारण अर्धी वाटी चिंच मी घेतली होती आणि त्याचा कोळ करून त्याच्यामध्ये जिरेल एवढा साधारण आंबट गोड होईल असा मी गूळ घातला होता आणि तो छान मिक्स करून हा मी कोळ तयार केलेला आहे. हा रस्सा तुम्हाला जेवढा पातळ हवा आहे किंवा जेवढा घट्ट हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. मंडळी, तुम्ही सुरुवातीला जी राजगिरीची शेव बघितलीत तो व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. खूप छान मस्त कुरकुरीत टेस्टी अशी राजगिरा शेव तयार होते आणि ती शेव तुम्ही या रगड्यावर वापरली तरी पण खूप छान मस्त टेस्ट येते. याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर वापरत असाल तर घाला. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट उकळी काढून घेणार आहोत. मस्त उकळी आलेली आहे, आपला रगडाही तयार झालेला आहे आणि पॅटीसही तयार आहेत. तर मंडळी, उपवासाच्या वेळेला हे रगडा पैटिस नक्की करून बघा आणि आवडला तर मला कमेंटमधून नक्की कळवा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.